ची जयंती साजरी करणार आहोत. प्रथम सर्वांना लोकमान्य टिळक टिळक जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लोक लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, लेखक आणि संपादक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच अशी घोषणा करणारे लोकमान्य टिळक कट्टर देशभक्त होते. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली होती.
असू द्या.
स्वातंत्र्य लढ्यात लोकमान्य टिळक टिळकांचा सिंहाचा वाटा आहे. अशा थोर नेत्या मानाचा मुजरा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.